त्रिशुळावरी काशीपुरी, त्रिशुळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, हो चक्रावरी पंढरी. दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे. एक विभूतीचा गोळा, एक विभूतीचा गोळा, एक कस्तुरीचा टिळा, एक कस्तुरीचा टिळा, एक गजचर्म व्याघांबर, एक गजचर्म व्याघांबर, एक भरजरी पीतांबर, एक भरजरी पीतांबर. दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे. एक तुळशीचा हार, एक तुळशीचा हार, एक वासुकीचा भार, एक वासुकीचा भार, एक गरुडावरती असे, एक गरुडावरती असे, एक नंदीवरती बैसे, एक नंदीवरती बैसे. दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे. दो एक अर्धांगी पार्वती, एक अर्धांगी पार्वती, एक रुक्मिणीचा पती, एक रुक्मिणीचा पती.
एका जनार्दनी हरिहरा, एका जनार्दनी हरिहरा, एक वेलांटीचा फेरा, एका वेलांटीचा फेरा. दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे. त्रिशुळावरी काशीपुरी, त्रिशुळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, ओ चक्रावरी पंढरी. दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे, विश्वनाथ विठ्ठल सखे.